म्हणजे मी कुठल्या पण परिस्थितीत असलो ना, मी ही गोष्ट सांगण्यासारखी नाही, खूप निगेटिव्ह गोष्ट आहे ही, सांगायला नाही पाहिजे. मी म्हणजे नाही का, मी सुसाईडचा पण प्रयत्न 2-3 वेळेस केला आहे की मी म्हणजे मी काय करू, मी सक्सेस होत नाहीये, मी शिक्षण सोडून दिलं, घरचे बोलतात, काय करू. मला नाही का, मी तिथून आलो वाचून. आता ती भावना म्हणजे मी लोकांना तेच सांगेल की असा काही विचार पण नका करू. होतं चला आज आपण काहीच नाही आहे, पण आपल्यामध्ये धाडस असला ना तर पुढे जाऊन आपण काही पण करू शकतो. तर हेच मी सगळ्यांना सांगेल आणि भरपूर म्हणजे जेवढे पण स्ट्रगलर लोक आहेत त्यांना पण तेच सांगेल की तुम्ही खचू नका, तुम्ही मेहनत करा. आज मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय, मी काही एवढा मोठा नाही आहे, पण मला एक एक्सपिरियन्स आहे की काल मी आज जिथं आहे त्यापेक्षा मी खूप खाली होतो. मी आज इथपर्यंत आलोय, कदाचित मी उद्या तिथपर्यंत जाईल जिथं मला जायचं आहे. तर मी कधी तो प्रयत्न केला असता तर मी आज इथं नसतो. आणि सगळ्यात मेन